नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की Subscribe करा. चॅनलवर काही शॉर्ट्स आहेत, कमीत कमी वेळामध्ये चांगला विचार मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याचा तुम्हालाही उपयोग होऊ शकतो. आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहोत ते म्हणजे तक्रारी करणं. तक्रारी आपल्या स्वतःच्याच आयुष्याबद्दल स्वतःशीच असतात खूपदा. जरुरी नाही की ते तुम्ही समोरच्या माणसाला तक्रार करता, पण आपण बऱ्याचदा मनातल्या मनात कुठेतरी काही काही गोष्टींसाठी ना कुढत राहतो. म्हणजे काय की माझ्या आयुष्यात कुठल्या कुठल्या गोष्टी कमी आहेत आणि त्या सतत घोकत राहणं की पैसा कमी आहे, प्रेम कमी आहे, सहवास कमी आहे एखाद्या माणसाचा, किंवा जे यश मिळवायचं ते माझ्या यश अजून माझ्या वाट्याला आलेलं नाही. अशा मोठ्या मोठ्या गोष्टी असतील किंवा अगदी छोट्या छोट्या रोजच्या आयुष्यातल्या गोष्टी असतील की घरामध्ये कामासाठी जर तुम्ही मदतीसाठी कोणी ठेवलं आहे, ती व्यक्ती आज आलेली नाही आहे, तर आज सगळं काम मलाच करावं लागणार आहे, इत इथपासून सुरुवात होते. किंवा एखादं काम आपण करतोय आणि ते काम करत असताना मध्येच लाईट गेली, तर ती लाईट गेल्यानंतर आता मला ते काम खूप खूप वेळ करावं करत खूप वेळानंतर करावं लागेल किंवा त्या कामासाठी मला उशीर होतो आहे, किंवा एखादं काहीतरी तुम्हाला हवं आहे, वस्तू हवी आहे, ती वस्तू सापडत नाही आहे, ती वस्तू का सापडत नाही आहे आणि ती कुठे ठेवली गेली आणि ती आत्ता वस्तू अवेलेबलच नाही आहे, मग ती काच अवेलेबल नाही आहे, ह्याच्यासाठी आपल्या तक्रारी असतात. अशा असंख्य छोट्या छोट्या गोष्टींसाठी ना तक्रारी असतात आणि त्या आपल्या मनामध्ये जो संवाद चालू असतो ना त्याच्यामध्ये, त्या संवादामध्ये त्या तक्रारी जास्त असतात. आता तुम्ही म्हणाल की हे स्वाभाविक आहे ना, की म्हणजे घरामध्ये काही अडचणी आल्या तर मग आम्ही म्हणणार नाही का की ते का होतं आहे किंवा कसं होतं आहे. हे स्वाभाविक नक्कीच आहे, पण इथे आपला मुद्दा हा चालला आहे की काही गोष्टी ज्या स्वाभाविक असतात त्या सगळ्याच आपल्याला नुकसानदायी असतात की त्याच्यातून आपल्याला काही फायदा मिळतो, हे आपण बघणं गरजेचं आहे, ज्याला आपण हेल्दी आणि अनहेल्दी म्हणतो. की जर एखादी गोष्ट स्वाभाविक आहे, सहज आहे असं म्हणून जर आपण तीच तीच गोष्ट करत राहिलो पुन्हा पुन्हा, तर हे बघितलं पाहिजे की त्या गोष्टीतनं आपलं नुकसान होतं आहे का फायदा होतोय. जर तक्रारी करण्याची जी आपली सवय आहे किंवा प्रत्येक गोष्टीमधली कमतरता शोधण्याची किंवा त्या कमतरतेवरती लक्ष देण्याची जर आपली सवय आहे, तर ह्या सवयीमुळे आपलं नुकसान होतं आहे की आपला फायदा होतोय, आपल्याला त्रास होतोय की आपल्याला बरं वाटतंय, हे बघितलं पाहिजे. हा आपला आजचा मुद्दा आहे. मग करायचं काय? आता तक्रारी जेव्हा आपण करतो एखाद्या गोष्टीबद्दल की जी गोष्ट आत्ता पटकन होणार नाही आपल्याला कळतंय किंवा जी मिळणार नाही आहे लगेचच्या लगेच, पण तरीसुद्धा आपण म्हणतोय की ती का मिळत नाही आहे, कशासाठी मिळत नाही आणि मला ती मिळायला पाहिजे, किंवा ती नाही मिळाली तर माझं काही खरं नाही किंवा मला काही मी काही मला बरं वाटणार नाही.
तर अशा पद्धतीचं जे सेल्फ टॉक होतं, जे, जे संदेश, जे मेसेजेस आपण स्वतःला देतोय ना, त्याच्यामुळे आपला जो मूड असतो किंवा आपल्या ज्या भावना असतात त्या जास्त नकारात्मक होतात त्या गोष्टीसाठी की जी ऑलरेडी कमतरता आहे, जी जी नाही आहे आत्ता सध्या व्यवस्थित चाललेली, आणि त्याच्यावरती जास्त लक्ष, जरुरीपेक्षा जास्त लक्ष दिल्यामुळे काय होतं की आपण पर्यायांचा विचार करत नाही की एखादी गोष्ट आत्ता कमी आहे तर मग मी त्याच्याऐवजी दुसऱ्या गोष्टीचा वापर करू शकेन का, किंवा दुसऱ्या कुठल्या पद्धतीने मला ते काम करता येईल का की जेणेकरून मग माझा वेळ वाया जाणार नाही. तर अशा वेगळ्या पद्धतीने जर आपण विचार केला, वेगळ्या पर्यायांचा विचार केला तर कदाचित मार्ग सापडूसुद्धा शकतात, ती गोष्ट नसेल तरी किंवा उशिरा मिळाली तरी. पण आपण जर तक्रारी जेव्हा करत राहतो ना, फक्त आणि फक्त तक्रारी, तेव्हा आपला फोकस त्या तक्रारींवर राहतो आणि सोल्युशन्स आपल्याला असूनसुद्धा दिसत नाहीत. असं होतं कारण जी इथे जे आहे, डोक्यामध्ये जे आहे, नकारात्मक गोष्टी परत परत आपण घोकत राहतो, त्या सगळ्यामुळे आपला फोकस फक्त आणि फक्त नेगेटिव्ह गोष्टींवरतीच राहतो. तर म्हणून तक्रारी करत बसण्यापेक्षा आज माझ्याकडे काय आहे, उपलब्ध आहे आणि मी काय करू शकतो, करू शकते, माझी क्षमता आणि उपलब्धता या दोन गोष्टींवरती अधिक लक्ष दिलं तर तक्रारी कमी होतील आणि त्याच्यातून बाहेर पडण्याचा पर्याय हा लगेचच आपल्याला दिसेल. त्यामुळे ह्या गोष्टीचा नक्की विचार व्हायला हवा असं वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन videos तुम्हाला पाहायला मिळतील आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.